अचानक हलकीशी कळ आली आणि तिने पोटाला हात लावला. वहिनी, तू ठीक आहेस ना? काही होतंय का? सोनिका काळजीने म्हणाली. नाही गं, होतं असं मध्ये मध्ये. आता डेट जवळ आलीय ना, दीक्षा तिला समजावत म्हणाली. पण सकाळपासूनच तिला जरा अस्वस्थ वाटत होतं. सगळेच गडबडीत होते, त्यामुळे तिने अजून तरी कुणाला कळू दिलं नव्हतं. आता पुढे. वहिनी, बोलावलंय, दिव्या सांगायला आली तशा चौघी बाहेर निघून गेल्या. दीक्षा दक्ष शेजारी बसली होती. तिच्या चेहऱ्यावर जराशी बेचैनी दिसत होती. दक्षने बरोबर हेरलं ते. दिशू, आराम करतेस का जरा? चेहरा बघ तुझा, उतरल्यासारखा वाटतोय. काही त्रास होतोय का? त्याने काळजीने विचारलं. अगदीच त्रास असा नाही रे, पण हलकं दुखतंय पोटात सकाळपासून. डॉक्टर म्हणाले होते हे नॉर्मल आहे, पण सवय नाही ना, त्यामुळे जरा अस्वस्थ वाटतंय, दीक्षाने सांगितलं. हं, जास्त त्रास होत असेल तर घरी जाऊया का? दक्षने विचारलं. नाही रे, ठीक आहे मी, दीक्षा हलकं हसली आणि तिने विधीवर फोकस केलं. मंगलाष्टकम सुरू झाली आणि अक्षतांचा वर्षाव व्हायला लागला. अंतरपाट दूर झाला आणि एकमेकांचं सजलेलं रूप डोळ्यात साठवत सोनिका आणि कार्तिकने एकमेकांच्या गळ्यात हार घातले. पुढच्या विधींना सुरुवात झाली, पण इकडे दीक्षाचं दुखणं मात्र जरासं वाढलं होतं. मगाशी अस्वस्थ असलेली ती आता जरा जास्तच अस्वस्थ झाली होती. तिकडे कार्तिकने सोनिकाच्या भांगेत कुंकू भरलं आणि गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि इकडे दीक्षा जराशी कळवळली. तेवढ्या गोंगाटातही दक्षला तिचा आवाज बरोबर ऐकू गेला. तो पटकन तिच्या शेजारी बसला. दीक्षा पोट पकडून बसली होती. दिशू, काय होतंय? त्याने हायपर होत विचारलं. हॉ हॉस्पिटल, दीक्षा ओठ आवळत म्हणाली. दक्षने लगेच तिला हाताला धरून उभं केलं आणि आधार देत बाहेर घेऊन आला. दक्ष, जरा वेळाने दीक्षा परत एकदा कळवळली आणि दक्ष बधीर झाला. दिशू, अगं जरा धीर धर, ओके? मी मी काहीतरी करतो, दक्ष गडबडत म्हणाला. तू चल आधी, दीक्षा वैतागत म्हणाली. दक्षने पटकन तिला गाडीत बसवलं आणि गाडी हॉस्पिटलकडे वळवली. आ, दीक्षा कळवळली. तिच्या डोळ्यातून पाणी ओघळलं. दक्षने करकचून ब्रेक मारला. दिशू, तू रडू नकोस ना प्लीज, तो तिला समजावत स्वतःच रडवेल्या आवाजात म्हणाला. अरे भोपळ्या, तू गाडी चालव, मध्येच काय थांबलायस टेंगळासारखा? चल लवकर, दीक्षा ओरडली तशी दक्षने घाबरून गाडी स्टार्ट केली आणि फुल स्पीडमध्ये हॉस्पिटलकडे घेतली. हॉस्पिटलमध्ये पोहोचून दक्षने आत धाव घेतली. पाचच मिनिटात वॉर्डबॉय बाहेर आले. त्यांनी दीक्षाला व्हीलचेअरवर बसवलं आणि मॅटर्निटी वॉर्डकडे नेलं. पाठोपाठ दक्षही धावलाच. डॉक्टरनी तिला चेक केलं आणि लगेच ॲडमिट करून घेतलं. दक्षला काही सुचेनासं झालं होतं. दीक्षाच्या कळांची फ्रिक्वेन्सी वाढली होती. आधी फक्त कळवळणारी ती आता अजूनच रडकुंडीला आली होती. दक्षचा फोन खणखणला. त्याने पाहिलं, अनुराधा होत्या.
त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला. आई. अरे कुणीकडे आहात दक्ष? सगळीकडे शोधलं मी तुम्हाला. दिशू बरी आहे ना? अनुराधा पॅनिक होत म्हणाल्या. आई, ते दिशूला पेन्स होतायत. आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. डॉक्टरनी ॲडमिट केलंय. डिलिव्हरी होईल म्हणतायत. दक्ष एका श्वासात बोलून गेला. अरे देवा, तू काळजी करू नकोस दक्ष, सगळं ठीक होणार आहे हां राजा, जरा धीराने घे. मी पोचतेच तिकडे, अनुराधा म्हणाल्या आणि त्यांनी कॉल कट केला. दक्ष परत धावत आत गेला. डॉक्टर दीक्षाला मॉनिटर करत होते. डॉक्टर, काय झालं? त्याने धापा टाकत विचारलं. डोंट वरी, कळा येतायत व्यवस्थित. आपण वाट पाहूया, डॉक्टर म्हणाले. ओ, पण ती रडते वेदनेने, असं कुठे असतं का? पटकन करा ना डिलिव्हरी. दक्ष टेन्शनमध्ये वाटेल ते बडबडत होता. डॉक्टरना हसू आलं त्याचं. मिस्टर कारखानीस, अहो असं म्हटलं आणि पटकन डिलिव्हरी झाली असं नसतं, योग्य वेळ यावी लागते. तुम्ही अजिबात काळजी करू नका. मिसेस कारखानीस अगदी व्यवस्थित आहेत. Have patience, doctor हसत म्हणाले आणि बाहेर निघून गेले. Have patience काय? तिकडे दिशू तडफडते आणि हे मलाच पेशन्स ठेवायला सांगतायत. दक्ष मनात चरफडला. तो दीक्षाकडे गेला. दिशू, त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. दक्ष, दुखतंय, दीक्षा रडक्या चेहऱ्याने म्हणाली. I know Shona, मला कळतंय तुला त्रास होतोय, पण आपल्या बाळासाठी थोडं स्ट्रॉंग व्हावंच लागणार आहे ना दिशू. मी आहे ना तुझ्यासोबत. डोंट वरी, काही होणार नाहीये, दक्ष तिला धीर देत म्हणाला खरा, पण मनातून तोही हादरलाच होता. उत्पल, दिव्या, अनुराधा आणि सुलभा, सुधाकर लगबगीने हॉस्पिटलमध्ये पोहोचले. दर्शनही आला पाठोपाठ. सगळेच टेन्शनमध्ये बाहेर थांबून होते. दुपारची संध्याकाळ होत आली तरीही दीक्षा कळवळत होती. दक्ष, तिच्या शेजारी बसून डोळ्यातून पाणी काढणाऱ्या दक्षच्या खांद्यावर अनुराधांनी हात ठेवला. नको काळजी करू, सगळं नीट होणार आहे, त्या म्हणाल्या. हं, त्याने फक्त मान डोलावली. मध्यरात्रीच्या सुमारास दीक्षाच्या कळा वाढल्या तसं डॉक्टरनी तिला लेबर रूममध्ये शिफ्ट केलं. आता सगळेच आतुरतेने बाळाची वाट पाहत होते. कार्तिक आणि सोनिका त्यांच्या रिसेप्शनवरून डायरेक्ट हॉस्पिटलकडे धावलेले. बाकी मंडळी मात्र हॉलवरच थांबून होती. हिरण्या नखं खात देवाची प्रार्थना करत बसली होती. दक्ष डोळे मिटून बसला होता. त्याचे कान मात्र लेबर रूमकडेच होते. मध्ये मध्ये दीक्षाचा आवाज येत होता आणि तो अस्वस्थ होत होता. काही वेळाने तिचं ओरडणं थांबलं तसा तो टेन्शनमध्ये उभा राहिला. बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि सगळ्यांच्या मनावरचं मोठं दडपण उतरलं. अनुराधा आणि सुलभांनी देवाला हात जोडले. डॉक्टर बाहेर आले तसा दक्ष त्यांच्याकडे गेला. कॉंग्रॅच्युलेशन्स मिस्टर कारखानीस, तुमच्या घरी लक्ष्मी आलीय. मुलगी झालीय तुम्हाला. बाळ आणि आई अगदी मस्त आहेत, डॉक्टर हसून म्हणाले तशी आनंदात दक्षने त्यांनाच पहिली मिठी मारली.
तसे सगळे हसले. Thank you, दक्ष हसत म्हणाला. मी भेटू दीक्षाला? त्याने विचारलं. जरा वेळात शिफ्ट करतोय त्यांना, नंतर भेटू शकता. डॉक्टर म्हणाले आणि त्यांच्या केबिनकडे गेले. अभिनंदन पापा कारखानीस. सगळेच आनंदात त्याच्याभोवती जमले. बाबा, पाहिलंत का कोण आलंय? आतून सिनियर सिस्टर बाळाला घेऊन बाहेर आल्या. घ्या. त्यांनी पिंक दुपट्यात गुंडाळलेलं ते गोडुलं अलगद दक्षच्या हातात दिलं आणि दक्ष भारावल्यासारखा त्याच्या प्रिन्सेसकडे पाहत राहिला. आपल्या काळजाच्या तुकड्याला पाहून त्याला हुंदका आवरला नाही. त्याने बाळाच्या कपाळावर ओठ टेकवले. माय प्रिन्सेस. त्याने तिचं गोंडस रूप डोळ्यात साठवून घेतलं. मागे रांग लागलीच होती एव्हाना. सगळेच बाळाला पाहायला उत्सुक होते. दीक्षाला रूममध्ये शिफ्ट केलं. ती बरीच दमली होती. तरी डोळ्यात आपल्या बाळाला पाहण्याची आस होतीच. रूमचं दार उघडलं आणि दक्ष बाळाला घेऊन तिच्याजवळ आला. दीक्षा. दीक्षाने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. सी I one, मी म्हणालो होतो ना, बघ आपली प्रिन्सेस. त्याने बाळाला दीक्षाकडे दिलं आणि दीक्षा रडता रडता हसली. तिने बाळाला छातीशी कवटाळलं. अगदी माझ्यासारखी दिसते ना? दक्षने त्याही परिस्थितीत बोलून घेतलं. वाटलंच मला. अजून बोलला कसा नाही टवळ्या. दीक्षाने नाक मुरडलं तशी तिच्या कुशीतली गोडुली हलकी हसली आणि तिच्याकडे पाहून तिच्या आईबाबांचे ओठही आपसूक रुंदावले. आंटी. सत्येन घरात घुसला. हां लाओ इधर को रख दो. त्याने सोबत आलेल्या माणसाला सांगितलं तसं त्याने मिठाईचे बॉक्सेस हॉलमध्ये रचून ठेवले. सत्येन, ये क्या है? अनुराधा डोळे विस्फारत म्हणाल्या. मिठाई लेकर के आया मैं. सत्येन हसत म्हणाला. अरे पण एवढी? बॉक्सेसचा रचलेला थर पाहून अनुराधांनी आश्चर्याने डोक्यावर हात ठेवला. ते आंटी, मी गेलो ते शॉपमध्ये, बट मेरे को समझा नहीं क्या लेने का करके, तो मैं थोड़ा थोड़ा सब लेकर के आया. सत्येन खांदे उडवत म्हणाला. हे थोडं आहे का सत्या? अनुराधांनी डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिलं. आंटी, प्रिन्सेस आलं ना, त्याच्यापुढे हे थोरंच आहे. सत्येन डोळे मिचकावत म्हणाला. कठीण आहे रे तुम्हा दोघांचं. ती हिरा तिकडे वेड्यासारखी शॉपिंग करत सुटलीय आणि तू इकडे ही मिठाईची रास रचलेस. कसे रे असे तुम्ही? अनुराधा त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाल्या. माझं आठवण करलं काय तुम्ही आई? हिरण्या दोन मोठ्या पिशव्या रेटत आत आली. हिरा, तुला कालच सांगितलं ना, बास झालं आता शॉपिंग. अगं जागा तर पाहिजे हे सगळं ठेवायला. आणि अजून आपलं पिल्लू आठवड्याचं पण नाही झालंय. तुम्ही म्हणजे ना हाईट आहात सगळे. करायचं तर सगळंच एक्स्ट्रीम. अवघड आहे. अनुराधाने डोक्याला हात लावला. आई, मी तुमचं सगळं ऐकतं पण हे नाही ऐकणार. My darling is here. त्याच्यासाठी एवढं तर करायचंच. She is our baby too. And हंक जिजू अँड दिशा कवर्ड काय काय करलं आमच्यासाठी. विवाहम कधी काय ना काय दिलं ना त्यांनी. मग आम्ही एवढं केलं तर काय झालं? She is princess Karkhanis I. She deserve it. Hira डोळे मिचकावत म्हणाली.
तसं अनुराधांनी तिला आणि सत्यनला जवळ घेतलं. वेडे आहात पण गोड आहात. बरं करा तुम्हाला काय करायचं ते. माझं ऐकणार आहात का सांगून? मी स्टाफला सांगून सामान वर न्यायला लावते. तुम्ही दोघे बसा, ब्रेकफास्ट रेडी आहे. चला बसा तिकडे, अनुराधा म्हणाल्या. तसे दोघे निमूटपणे डायनिंगवर जाऊन बसले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.